ऐसी जोडी करा, ऐसी जोडी करा रामकंठी धरा, जेने चुके फेरा गर्भवास. नाशिवंत अटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शीन तेची फळ. नाव ढड करा सहस्र नामाची, जेने भव सिंधूची थडी पावे. नाशिवंत अटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शीन तेची फळ. तुका म्हणे काळ हाना तोंडावरी, दाता भरा हरी राम बाणी. नाशिवंत अटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा शीन तेची फळ. समचरण सरोजम सांद्र नीलाभदाभं, जगननीत पाणी मंदन मंदनानं, तरुण तुलसीमाला कंदनं कंजनेत्रं, सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतयामि.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग पांडुरंग करू प्रथम नमन, नमन पांडुरंग करू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विचारू, त्यांच्या कृपादाने पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचे या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. कलावज्ञ जीव धरार्धावतारं कलंकांक तेजोजी कामोदी वक्त्रं खलानिश बाधा पनोदार दक्षं समाधिस्थ मूर्तिं भज ज्ञानदेवं. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. लोकाभिरामं रणरंकधीरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. यैव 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 धावोनिया विलंब कवाया लाभियेला कृपाळ विलंब कवाया लावियेला कृपाळ.
विलंब कवाया लावेला कृपा ओ विलंब कवाया लावेला कृपा.
विठाबाई विश्वंभरे भवछेदके
विठाबाई विश्वंभरे भवते
कोठे गुंतली सामाये विश्वव्यापके.
कोठे गुंतले समाय विश्वव्यापके.
यैवो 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 आवोनिया विलंब कवाया लावियेला कृपाळ विलंब कवाया लावियेला कृपाळ.
यैवो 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 यैवो.
ऐसी जोडी करा रामकंठी धरा जेने चुके फेरा गर्भवास. नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन बीज ज्याचा शीन तेची फळ.
प्रस्तुत प्राप्त प्रसंग सेवेकरिता निवडलेला अभंग सुप्रसिद्ध साधू संत महात्मे अनंतकोट ब्रह्मांड नायक भगवान परमात्म्याचे एकनिष्ठ भगवत भक्त देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराया भगवान परमात्म्याच्या नामस्मरणाचं महत्व सांगतात. विठ्ठल विठ्ठल. अभंग चार चरणाचा आहे, जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, भगवान परमात्म्याचं नामस्मरण सांगणारा अभंग आहे. वारकरी संप्रदायाचा असा दंडक आहे तर वारकरी संप्रदायामध्ये पहिल्या दिवसाची जर किर्तन रूपी सेवा असते, एक तर भगवान परमात्म्याचं नामस्मरणापर अभंग घ्यावा, नाहीतर भगवंताचं स्वरूप वर्णन करणारा अभंग घ्यावा. बाकी पाच दिवस महाराज मोकळा आहे. मोकळा म्हणजे आज बांधलेला आहे का? नाही ना. पण बाकी याच्यामध्ये नियम नाही. परत शेवटच्या दिवशी म्हणजे काल्याच्या आदल्या दिवशी महाराजांनी मागणी पर अभंग घ्यावा आणि शेवट काल्याने करावा. विठ्ठल विठ्ठल. त्या अनुषंगाने आजचा निवडलेला अभंग भगवंताचं नामस्मरण वर्णन करणार आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात जीवनात आल्यानंतर आपण काहीतरी मिळवलं पाहिजे, कमवलं पाहिजे. नाम ऐशी जोडी करा, जोडी नाम काहीतरी मिळवलं. जीवनात आल्यानंतर आपण काहीतरी असं मिळवा ज्यापासून आपला काहीतरी फायदा होईल. जेणे चुके फेरा गर्भवास. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ऐशी जोडी करा, असं काहीतरी जोडा. काय जोडा? रामकंठी धरा. त्याने काय होईल? जेणे चुके फेरा गर्भवास. गर्भवासाच्या दुःखातून आपली मुक्तता होईल. महाराज हे सगळं करत असताना आमच्या घरी भरपूर आहे, बायको एक पोर आहे, नातेवाईक आहे, जायदाद आहे, प्रॉपर्टी, इस्टेट आहे, सगळ्या गोष्टी असताना हे आमच्या काय कामाचं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ज्यांना तुम्ही आपलं म्हणताय, ज्यांच्यासाठी तुम्ही हे सर्व काही करता, हे सगळे नाशवान आहेत. नाशवंत आटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा क्षीण तेची फळ. ज्या झाडाचं बीज नासक आहे, खराब आहे, त्याची फळं पण कशी येणार? खराबच येणार. म्हणून महाराज म्हणतात याच्यातून तुम्हाला जर पलीकडे जायचं असेल तर भगवंताच्या नामस्मरण रूपी नाव धड करा. नाव धड करा सहस्र नामाची, जेणे भवसिंधूची थडी पावे. आणि अशामध्ये जर तुमच्याकडे काळ आला, जिथं भगवंताचं नामस्मरण आहे तिथं काळ तर येतच नाही. काळ म्हणजे यम येतच नाही. आणि आला तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याच्या दोन कानामाग मार. तुका म्हणे काळा हाना तोंडावरी, भाता भरा हरी रामबाणी, नाशिवंत आटी प्रिया पुत्र धन, बीज ज्याचा क्षीण तेची फळ. असा अभंगाचा सरळ सरळ अर्थ. विठ्ठल विठ्ठल.
सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी अल्पाचा परिहार द्यायचा तो म्हणजे असा, सालाबाद प्रमाणे चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातली ही प्रथम दिवसाची किर्तन रूपी सेवा भगवान वाघेश्वरांच्या कृपा आशीर्वादानं, गणरायांच्या कृपा आशीर्वादानं माझ्यासारख्या पामराकडे आलेली आहे. भगवान परमात्मा जशी बुद्धी देईल तसं बोलण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल. आजचं सप्ताहाचं सत्तावीसावं वर्ष आहे. इको बंद कर. किती वर्ष? सत्तावीस वर्ष पूर्ण झाले आणि सत्तावीस गुणिले आठ जर केले, तुम्ही किती महाराज लोकांचे किर्तन ऐकले? गणित किती महाराज लोकांचे किर्तन ऐकले? माझ्या अंदाजे दोनशे सोळा. हा किती? दोनशे सोळा महाराज लोक तुम्ही ऐकलेत आणि हा पठ्य दोनशे सतरावा आहे. दोनशे सोळा कीर्तनकाराच्या तुमच्यात काही बदल झाला आणि सतराव्या याच्यात होईल का? पण ऐका, विठ्ठल विठ्ठल तुझ्या कबूल केलं बदल झाला नाही. पण ऐका, एक आनंदाची गोष्ट सांगतो. उद्या या ठिकाणी काहीतरी बदल होणार आहे आणि तो बदल तुम्हाला उद्याच दाखवतो, आज सांगत पण नाही. विठ्ठल विठ्ठल. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे. आमच्यामुळं आमची मित्रमंडळी जरी ह्या मार्गात आली, तांबेवाडीमध्ये आम्ही जवळपास मला तर वाटतं मी सात ते आठ वर्षापासून येतोय. ही महाराज माझ्यापेक्षा अगोदरचे, हे दोघं जण माझ्या अगोदर येतात. पण सात आठ वर्षामध्ये आमचा असा लळा या तरुण मंडळीला लागलाय तर त्यांनी चांगले निर्णय घेतले आणि त्याचा आनंद आम्हाला आहे. विठ्ठल विठ्ठल. वाघेश्वर तरुण मंडळी सगळी मोठ्या जोमाने उत्साहाने हा गणेशोत्सव साजरा करत असतात. इतिहास असा आहे, लोकमान्य टिळकांनी सर्व समाज एकत्रित यावा म्हणून हा गणेशोत्सव चालू केला. एकोणावीसशे हा अठराशे ब्याण्णव साली अठराशे ब्याण्णव साली त्यांच्या अगोदर एक भाऊ रंगारी होते, त्यांनी अठराशे बासष्ट साली गणेशोत्सव चालू केला, पण त्याला जास्त प्रतिसाद भेटला नाही. पण लोकमान्य टिळकांनी प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढला.
आणि प्रत्येक घरातला माणूस बाहेर काढून जो समाज आहे तो एकत्रित कसा येईल या अनुषंगाने अठराशे बासष्ट साली या ठिकाणी गणेश उत्सवाची स्थापना केली. आणि त्या उत्सवाची स्थापना झाल्यानंतर घरोघरचा गणपती सार्वजनिक गणपतीच्या रूपामध्ये त्याचं रूपांतर झालं आणि अठरा पगड जातीचा समाज एकत्र येऊ लागला. जे कार्य माझ्या छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांनी केलं, जे कार्य माझ्या शंभूराजांनी केलं, तेच कार्य लोकमान्य टिळकांनी सर्वांना एकत्रित घेऊन उत्साह साजरा केला. विठ्ठल विठ्ठल. थोडासा हा कार्यक्रम आहे. तांबेवाडी म्हणजे आमच्यासाठी आमचं घर आहे. आम्हाला फक्त पत्रिकाच पाठवल्या, फोन आज तर आलाच नाही. महाराज आले का येणार आहे का काय विचार नाही, पण त्यांनी बजावून सांगितलं होतं मागच्याच वर्षी आमचा फोन तुम्हाला येणार नाही. म्हणजे त्यांना पक्की गॅरंटी होती कशी, येती पण जाणार नाही, येणारच आहे. विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायचा आहे. जगद्गुरु तुकोबाराय भगवंताचं नामस्मरण आपल्याला घ्यायला सांगतात. जीवनात आल्यानंतर माणसाने काहीतरी कमवलं पाहिजे. तुम्ही म्हणता महाराज आम्ही तर कमवलंय, प्रॉपर्टी कमवली, स्टेट कमवली, जायदाद कमवली, फोर व्हीलर गाडी आहे, मोठा बंगला आहे, घर आहे, दार आहे आणि प्रॉपर्टी आहे, सगळ्या गोष्टी आम्ही कमवल्या. मग कमवायचं का राहील? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात जीवनात आल्यानंतर हे नाशवान आहे, हे कमवू नका. पण एक अशी गोष्ट आहे की ती आपल्याला कमवण्यासाठी भगवान परमात्म्याने हा नरदेह आपल्याला दिलेला आहे. त्याचं नाव आहे भगवान परमात्म्याचं नाव. देवाचं नाव घेण्यासाठी भगवान परमात्म्याने नरदेह दिला. कशासाठी दिला हो?
देवे दिला देह भजना देवे दिला देह भजना
देवे दिला देह भजना, देवे दिला देह भजना,
देवे दिला देह भजना देवे दिला देवे दिला देह भजना.
देवे दिला देह भजना, देवे दिला देह भजना.
पूर्ण जर प्रमाण जरी द्यायचे सांगितले तर ते आपकणारच नाही महाराज. आणि महाराज काय माहितीये का, ज्यावेळेस किर्तन करायचं असतं ना त्यावेळेस या सात, सात संगतीची गरज. मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, प्रवास करायचा असला, प्रवास प्रवासाची मजा कधी आहे? गाडी चांगली असावी. ऐका, प्रवासाची मजा कधी आहे? गाडी चांगली असावी, रस्ता चांगला असावा, गाडी थार सारखी असावी, रस्ता समृद्धी सारखा असावा आणि ड्रायव्हर फुल प्यालेला असावा. जमतंय का? रस्ता चांगला असावा, गाडी चांगली असावी आणि ड्रायव्हर शुद्ध माळकरी असावा. प्रवासाची मजा कधी? जेवणाची मजा कधी? जेवणाची जेवणाची म्हणजे त्यावेळेस येते बनवणारी चांगली असावी. माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, सुग्रणी आणि उदारे, रसज्ञ आणि जेवणारे. जेवण बनवणारी सुग्रण असावी, जेवण बनवणारी सुग्रण असावी, सुग्रण असून असून वाढणारा उदार असावा आणि खाणाऱ्याला पण कशाबरोबर काय खावं त्याची अक्कल असावी. मग मनच नाही सांगत, तुकोबाराय म्हणतात ऐका, तुका म्हणे करी ताक दूध एक सरी, दूध एक सरी ताक दूध एक सरी,
तरी
तुका म्हणे करी ताक दूध एक सरी, दूध एक सरी ताक दूध एक सरी. तुकोबाराय म्हणतात जेवणारा जर असा असला, ताकन दूध एकत्र करून खाणारा, जेवणाची मजा नाही. तशी.
कीर्तनाची मजा कधी? वादक चांगला असावा, गायक चांगला असावा आणि ऐकणारे बिडे फुकून आले तरी चालते, ऐकणारे पण चांगले असावे. एका विना एक कामा नाही. जसं स्वयंपाक बनायचा असला, उदक, अग्नी, धान्य. उदक म्हणजे पाणी, अग्नी आणि धान्य म्हणजे अन्न, आपलं पीठ वगैरे काय असेल ते. तिन्ही जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत अन्न बनत नाही. तसं जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा एकावा होत नाही तोपर्यंत कीर्तनाला रंग येत नाही. विठ्ठल विठ्ठल. महाराजांनी प्रमाण दिलं, आऊट हात का मानव देह, अल्लाने तुझे दिया, खाया पिया सुख से सोया, नहाक जमाना खोया. भगवान परमात्म्याने अनमोल किमतीचा नरदेह आपल्याला फुकट दिला, फुकट. ज्याला डोळे नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा, ज्याला हात पाय नाही त्याला हातपायाची किंमत विचारा, काय ज्याला कान नाही त्याला कानाची किंमत विचारा. अहो डॉक्टरांनी दात जरी बसवून घ्यायचं तरी सात आठ हजार रुपये सांगितल्याशिवाय राहत नाही. भगवान परमात्म्याने एक रुपया घेतला नाही, नरदेह फुकट दिला आपल्याला. विठ्ठल विठ्ठल. एक आजोबा दवाखान्यात ऍडमिट झाले. ऍडमिट झाल्यानंतर सात आठ दिवस त्यांना त्या दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं. नवव्या दिवशी त्यांना सुट्टी झाली आणि सुट्टी झाल्यानंतर ते डॉक्टर आजोबा त्या हॉलमधून निघाले, रिसेप्शन हॉलमध्ये येऊन बसले. पण बसल्यानंतर ते आजोबा रडायला लागले. रडत असताना ज्या डॉक्टरांनी त्यांचा उपचार केला ते डॉक्टर थोड्याच वेळात चालत आणि आल्याबरोबर त्यांनी बघितलं हे आजोबा तर रडत आहेत. आणि रडत असताना त्या डॉक्टरांनी विचारलं, आजोबा तुमच्या रोगाचं निदान झालं नाही का? आजोबा म्हटले, माझ्या रोगाचं निदान झालं, मी एकदम ओके, ठणठणीत आहे. मग अजून काय दुसरं दुखतंय का? आजोबा म्हटले, तसं पण काही नाही, दुसरं पण दुखत नाही काय. डॉक्टरांनी आजोबाचं आठ दिवसाचं बिल नऊ लाख रुपये काढलेलं होतं. डॉक्टर म्हटले, तुम्हाला नऊ लाख जास्त वाटतायत का? आजोबा म्हटले, तुझे दवाखाने दोनदा विकत घेण्याची ताकद माझ्या मुलाला, एवढा पैसा आहे माझ्या. मग रडायचं कारण काय? आजोबांना दिलेलं गोड उत्तर ऐका. आजोबा म्हणतायत, डॉक्टर साहेब मी आठ दिवस तुमच्याकडे ऍडमिट राहिलो, आठ दिवसाचं बिल तुम्ही नऊ लाख रुपये काढलं. माझं आजचं वय आहे ऐंशी वर्ष. ऐंशी वर्षात माझ्या भगवान परमात्माने मला सांभाळलं, अजून एक रुपया मागितला नाही हो, एक रुपया मागितला नाही. एवढे अनंत उपकार आपल्या भगवान परमात्म्याचे आपल्यावर आहे, म्हणून त्याचं नामस्मरण करा. विठ्ठल विठ्ठल.
भगवान परमात्म्याचं नामस्मरण घेण्यासाठी हा नरदेह दिला आणि नरदेह दिला हा परत भेटल याची गॅरंटी नाही, याची शाश्वती नाही. ज्यावेळेस पाप आणि पुण्य सारखं होतं त्यावेळेस मनुष्य देहाची प्राप्ती होते. पाप जर जास्त झालं तर नरकाची प्राप्ती आहे आणि पुण्य जर जास्त झालं तर स्वर्गाची प्राप्ती आहे. आणि ज्यावेळेस स्वर्ग पुण्य आणि पाप सारखं होईल त्यावेळेस नरदेहाची प्राप्ती आहे, मनुष्य मनुष्य देहाची प्राप्ती आहे. पाप पुण्य समान समी तरीच पाविजे कर्मभूमी असं प्रमाण आहे बघा. ज्यावेळेस पाप आणि पुण्य सारखं होतं त्यावेळेस मनुष्य देहाची प्राप्ती होती. मग हा मनुष्य देह आपल्याला परत परत भेटणार आहे का हो? तुकोबाराय एका ठिकाणी वर्णन करतात, तुकोबाराय म्हणतात पावला हा देह कागद आली न्याये. काय आंधळ्याच्या हाती जसा कावळा सापडावा तसा मनुष्य देह आपल्याला प्राप्त झालेला आहे. राजाची राणी आजारी पडली, वैद्य राजाला बोलवण्यात आलं. वैद्य राजाला बोलवलं, वैद्यराजाने उपाय सांगितला, राणी बरी होते ठीक आहे, पण त्यासाठी अशा प्रकारचं औषध आणावं लागतं का जे मिळणं कठीण आहे. राजा म्हटलं मला सांगा ना तुम्ही, मी कोणत्या प्रकारचं औषध आणतोय, मी राजा आहे. वैद्यराजाने सांगितलं ऐका राजे, या ठिकाणी राणीला जर बरं करायचं असेल तर आपल्याला कावळा पाहिजे, कावळा. आणि त्या कावळ्याच्या पंखाची राख जर मोकळून पाजली तर राणी बरी होते. राजा म्हटलं त्याला काय लागतं, कावळा आणायला का अवघड आहे का? राजाने राजा दौंडी दिली, ऐका हो मंडळी, जो कोणी कावळा पकडून आणून देईल त्याला अर्ध राज्य बक्षीस देण्यात येईल. अर्ध राज्य पुन्हा मला माझं द्यायचंय, अर्ध राज्य बक्षीस देण्यात येईल. सगळं गाव, सगळं राज्य, सगळे लोक कशाच्या पाठीमाग? जो उठला तो कावळा. गल्लीत पण कावळा, रानात पण कावळा, धुणं धुवायला गेलं तर बाया कावळाच म्हणायच्या. कावळा कावळा करत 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 सगळेच ना त्या कावळ्याच्या पाठीमागा लागले. आणि एक साधू महात्मा, संन्यासी महात्मा नदीच्या काठावर बसून आंघोळ करत होता. पण आंघोळ करताना त्याचा नियम असा होता, एक मगाभर पाणी अंगावर घेतलं तर मगा खाली ठेवायचा, दोन्ही हाताने अशी टाळी वाजवायची, रामकृष्ण हरी म्हणायचं. काय म्हणायचं? मगाभर पाणी अंगावर घ्यायचं, मगा खाली ठेवायचा, रामकृष्ण हरी म्हणायचं. मगाभर पाणी घ्यायचं, मगा खाली ठेवायचा, टाळी वाजवायची, रामकृष्ण हरी म्हणायचं. कावळा संन्यासी महात्म्यानं पाच वेळेस असं केलं आणि सहाव्या वेळेस कावळा हातात सापडला. अचानक आला, टाळी वाजवणं आणि कावळा हातात येणं सोबत झालं.
ते पाहिलं शेजारून एका जाणाऱ्यानं, आणि त्या माणसाने पळतच येऊन त्या साधू संन्यासी महात्म्याला म्हटले, बाबा तो कावळा मला द्या ना, मी तुम्हाला दोन लाख रुपये देतो, दोन लाख. म्हातारं म्हटलं, ज्या अर्थी हे आपल्याला दोन लाख द्यायला तयार आहे त्या अर्थी या कावळ्यात काहीतरी असलं पाहिजे. म्हाताऱ्याने सांगितलं, मी कावळा देणार नाही. त्यांना दोनचे चार केले तरी कावळा द्यायला तयार नाही, चारचे आठ केले तरी कावळा द्यायला तयार नाही, आठचे बारा केले, बारा देतोय तरी सुद्धा कावळा द्यायला तयार. याला वाटलं एका कावळ्याचे बारा लाख रुपये भेटतात. किती? एका कावळ्याचे बारा भेटतात. कावळा पकडणं अवघड आहे काय? दोन कावळ्याचे किती? चोवीस लाख होतात. कावळा पकडणं अवघड आहे का? पाच वेळा मग भरपाणी अंगावर घ्यायचं, पाच वेळेस टाळी वाजवायची, सहाव्या वेळेस कावळा हातात येतो. त्याने होता जो हातातला कावळा बगलात दाबला. पुढचं समजलं वाटतं. बगलात कावळा दाबला, मगावर पाणी घेतला, अंगावर घेतला, मगा खाली ठेवला, टाळी वाजवली आणि कावळा हातात आला. खरंय का? खरंय. अहो पहिला तर आपला दुसरा तर आलाच नाही, पण पहिला होता तो तोही निघून गेला. आपलं पण तसंच आहे. आता भेटलाय ना, याचे बारा लाख करून घ्या, याचे बारा लाख करून घ्या. हा जर हातातून गेला, हा तर हा पण जाणार, दुसरा पण भेटणार नाही. विठ्ठल विठ्ठल. भगवान परमात्म्याने अनमोल किमतीचा नरदेह फक्त फक्त आणि फक्त देवाचं नामस्मरण करण्यासाठी दिला. तुम्ही ते गाणं ऐकलेलं असेल बघा, ऐसी लागी लगन. त्याच्या सुरुवातीला ते अनुप जलोटाने एक शेर म्हटलेला आहे, है आंख जो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे, हीरे मोती से नहीं है शोभा है हाथ की, हाथ वो है जो भगवान का पूजन किया करे, मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. ऐसी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगे, महलों में परी बन के जोगन चली, मीरा रानी कहाने लगी, ऐसी लागे लगी. रामाने विष दिया, मानो अमृत पिया. भगवान परमात्म्याने अनमोल किमतीचा नरदेह फक्त आणि फक्त देवाचं नामस्मरण करण्यासाठी दिला. है आख जो जो श्याम का दर्शन किया करे. डोळे कशासाठी दिले? भगवंताचं दर्शन करण्यासाठी. हे शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे. डोकं कशासाठी दिलं? देवाच्या चरणावर मस्तक ठेवण्यासाठी दिलं. जगद्गुरु तुकोबारायचे प्रमाणे डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. किंवा सोपं साधं प्रमाण सगळ्याचे परिचय सांगतो. दिले इंद्रिय हात पाय कान,
हात पाय कान,
डोळे मुख बोलाया वचन,
डोळे मुख बोलाया वचन,
जेणे तू जोडशी नारायण, असे जीवपण भवरोग.
तेने तू जोडशी नारायण, नासे जीव पण भवरोग.
दिले इंद्रिय हातपाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडशी. आजच्या अभंगातला शब्द आहे जोडी करा. आणि इथं तुकोबाराय म्हणतात जेणे जोडशी नारायण नासे जीवपण भवरोग. भगवान परमात्म्याची प्राप्ती होऊन जीवनाचा कृतार्थता, सिद्धता आणि समारोपता करून घ्यावी, हे जीवनाचं खरं साफल्य आहे. विठ्ठल.